जास्त इमोशनल झाले तिकडनं आल्यानंतर. सगळ्यांना माहितीच आहे की मी लवकर इमोशनल होत नाही. हे सांगायचं उद्देश एकच आहे की
तर काय ऐ सोन्या सोन्या इथं यो वेगळा सोन्या, यो आमचा वेगळा I.
Morning guys. तर काल दोन वाजता शूटवर आल्यानंतर आता तिसरा शूट चालू झाला आहे. आता निघालो आम्ही पंढरपूरला आणि ते आहे गिरीशदा आणि अमन. ये देखो कैसा ते चष्मा लगा दिया. झोप ना झाली ना?
अजिबात नाही.
ह्या दोघांची भांडणे ह्याच्यावरून चाललेत की यो गाडी चालवेल यो गाडी चालवेल. तर मी या दोघांना सांगितलं मी गाडी चालवतो.
यांनी गाडी चालवली तर बाबा.
अरे मी पोचवीन बरोबर पंढरपुरात.
कया
वैकुंठ वैकुंठ
काय वैकुंठ वासी.
वैकुंठ डायरेक्ट. हा
ढगाळ वातावरण.
ढगाळ वातावरण आहे ना, ढगाळ वातावरण कसं आहे. तर आता चला आम्ही पंढरपूरला वारीला, बघू आता कसं काय. झोपा तर एकाच्या पण झालेल्या नाहीत. इथं मेकअप आर्टिस्ट बदलीवर आहे. <laughs> ही माझी तिकीट कशी दिसते. जा तोंडू जा.
गाडी जाऊ द्या समोर.
आम्हाला जेवायला काकाची, आमचा काका, काकाचे फ्रेंड लिस्ट आहेत सगळे आमचे.
बाकी सगळं भारी.
फ्रेंड लिस्ट सगळं काकाचे आमचे. बरोबर आम्ही वारीला शोधून काढला काकाला आमच्या, नाही का? एवढ्या लोकांना.
म्हटलं तू घरी येशील आता.
हा, घरी येत आता मी.
आमच्या घरी लॉकवरती कपडे माझे देईल तुझ्याकडे पाठवून.
हा. हा, तिकडे आहेत का?
होय, तिकडे पुढे.
हा ना, किती किलोमीटर आहे?
आठ किलोमीटर.
लयच लांब होईल आपल्याला, आठ किलोमीटर. त्यामध्ये बघू चल. तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय आणि इथे जेवायला पण बसलोय. गिरीजाला पण जेवायला बसलोय.
हा, सेव्ह करून ठेव मग.
माझी फेवरेट जेवण, फेवरेट. बऱ्यापैकी टेक घेतलंय, पण जाम भारी वाटलं.
नाही, सेव्ह करून ठेव मग शंभर टक्के.
अमन वॉश कर.
या जवाला, या जवाला, जवाला या.
अमन मान जेवायला या.
बघू चपाती.
केवढा भारी वाटते अमन आयच.
हा, लय भारी. पहिल्यांदा म्हणजे शूटच्या तरी निमित्तानं मी चाललो वारीला.
चाललो आणि बरंच चाललो.
एक दीड तास चाललो,
हा, जास्ती झालं असल काय?
एक दीड तास.
काकाला भेटलं तर एक दीड तास झालता आपल्या.
आता जाताना समजेल कधी चाललो ते, येताना सगळ्यांसोबत समजलं नाही ना.
चपाती तुला.
आता समजेल ना.
आता आता पायांना समजल थोडं आले.
आलेत पुढं आपल्या, आलेत दादा, शिक्षा भेटली आपल्याला.
चला ना, चालत तू.
सगळं उरकून येणार तो.
तुम्ही बघू शकता गिरजा आणि डुलकी मारलेली. उठ, आपला खाली टेक होता दा.
शूटिंगचा सीन आहे, मी झोपतोय.
नाही नाही, सीन संपला, संपला ना अमन, तरी झोपते. झाला संपला. चला, thank you.
bye.
लंगडा घोडा कैसा चल रहा है? हाँ आइया ए बेटवा, लंगडा घोडा हो गया. मी बोला ना येणार तो टायमावर. आपण टेक घालवतो काय आपले? थांबल या चौकात, थांबल ती रिंगणात. नाही बे, हा माऊलीचा घोडा बघू. Finally ला Finally वारीला आलोय, पायवारीला. भले शूटच्या दरम्यान का नसतं पण आलंय. एक कामाला म्हणजे बऱ्याच वर्षापासून माझी इच्छा होती आणि ती पॉसिबल होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बट आज खूप मन भरून आलंय, खूप भारी वाटतंय खूप. आणि माऊलींचं दर्शन पण भारी झालंय आम्हाला.
एकदम पायाला. अजून आपला कॅमेरा नाही दिसत.
तर गाईज तुम्ही बघू शकता ऊसाचा मळा.
ए लाईव्ह लाईव्ह येते का?
थांब ना जरा, हे येतात. आणि या बाटल्या, या बाटल्या बघून मला ऊसा ऊस खायचा, ऊसचा ज्यूस पियाचा
ए भैया, अजून गोड लागल ऊस.
मग उडून गेला बाई. पौष्टिक नाही आपला. हे कसा काय हो खत खत पाणी कसा हो?
नाही, आपलं खावा याला नाही.
काय नाही येत, सगळं येत खत पाणी हो डेंजर.
आणि आमचा हाले मुलीला आलाय पिस्की घेऊन, कॅमेरा दिसते म्हणून. गाईज व्ह्यू बघा.
काय?
माझ्या बॅगीने गेलं.
शंभर टक्के ना माझे टोपी.
बाकी आमच्या दोघांची काही काम.
आमच्या नुसता हात मलम लप मंडम.
इधर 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 इधर.
बाई नको मी तुझे.
Ready, rolling, camera and action.
काय फुलं आहेत बघ.
चला घ्या तू दिवशी.
ही शूट बघा, कॅमेरा पारका, लेन्स लेन्स देस.
लय वेळ आपला यो भेटला व.
हे पायाची नंतर मी टाकतो.
एक चांगला सीन भेटलेला तर पाणी आला भर पाण्याची.
तर काय ए सोन्या सोन्या इथं यो वेगळा सोन्या, यो आमचा वेगळा आय सोन्या बैल.
तर गाईज Finally blog संपवते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आमचं नवीन सॉन्ग येत आहे फॉर एंजल प्रोडक्शनवरती, माझं आणि गिरीश दादाचं आहे. अमननी डायरेक्ट केलं आहे आणि विनाताई आहे. सॉन्ग भारीच आहे, बट सॉन्गच्या शूटच्या वेळेस मी माझ्या उभ्या आयुष्यात पहिल्यांदा वारीला गेली असेल आणि त्या शूटच्या ह्याच्याने तरी मला वारी घडली माझ्याकडून. जेव्हा आम्ही शूटसाठी जात होतो त्यावेळेस आम्हाला कोणी आव अडवलं नाही. त्यावेळेस असं वाटत होतं की माऊलीला आपली ओढ लागली आहे, जशी आपल्याला ओढ लागते तशी असं वाटत होतं की माऊलीला पण आपली ओढ लागली आहे. लोकं सांगत होते पाच किलोमीटर गाडी थांबवावी लागते, चार किलोमीटर गाडी थांबवावी लागते, बट आम्ही माऊलीच्या रथाच्या बाजूला गाडी थांबवली होती. जसे पाहिजे तसे स्वतः टेक घेत होतो, कोणी अडवत नव्हतं. माहीत नाही काय देवाचं आणि आमचं काय कनेक्शन आहे की अडवण्याचा विषयच आला नाही. आणि पाहिजे तसे टेक्स भेटत होते देवाचे. एक ती तो तो जो फ्लो होता ना, आम्ही जे वारकरीसोबत टाईम स्पेंड करत होतो, इतकी पॉझिटिव्ह वेव आहेत ना, इतकी म्हणजे आप दुनियाच्या कुठल्याही कोपऱ्यात नाही येत ते. मी स्वतः सांगू शकते की मी अनुभव घेतला आहे. आज आज कळालं मला की किती वयस्कर झाले तरी काही लोक आहेत वारीला जायची हट्ट करतात, आजारी असले तरी वारीला जायची हट्ट करतात, की ती का करतात. लहानपणापासून माहिती होतं, माझा काका वारीला जायचा, आताही जातो, म्हणजे भेटला तो आम्हाला, तुम्ही बघाल ब्लॉगमध्ये. तर काकाला मी बोलायची की मी पण तुझ्यासोबत वारीला येईन, असंच म्हणजे एक अल्लटपणासारखं. पण ज्यावेळेस मी काल त्या दिवशी काकाला बघितलं ना, मी वारीमध्ये इतके वेळेस म्हणजे मी दोन घंटे झालेले माझे टेक देऊन, त्यावेळेस म्हणजे एकदम वेगळंच फील झालं. मी खूप जास्त इमोशनल झाले तिकडनं आल्यानंतर. सगळ्यांना माहितीच आहे की मी लवकर इमोशनल होत नाही. हे सांगायचं उद्देश एकच आहे की आयुष्यात एकदा तरी वारी करा करा. आणि ज्यांचे फॅमिली मेंबर्स, आई वडील किंवा काका काकू किंवा सासू सासरे कोणी वारीला जातात ना, they are not simple people, साधी लोकं नाही आहेत ती. आपण त्यांच्या नकाच्या पण बरोबर नाही आहे. आपण आयुष्यात येऊन काहीच केलं नाही आहे. ते ते त्यांचे ते गिअर्स, त्यांचं ती ती हौस आहे ना माऊलीपर्यंत पोचायची, पंढरपुरात पोचायची पालखीसोबत माऊलींच्या, ती वेगळी आहे, वेगळी. ऐंशी ऐंशी वर्षांच्या, नव्वद नव्वद वर्षांच्या मी आजी पाहिल्या आणि चालतायत, काही बिना चप्पलचे पण चालतायत. आमचा एक दहा मिनिटाचा टेक टेक होता.
चालायचं होतं आम्हाला बिना चप्पलचं. आमच्या पायाला फोड आले गिरीश दादाच्या आणि माझ्या. म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत, दहा मिनटं पण नसेल आम्ही त्या टेकसाठी आणि आमच्या पायाला अक्षरशः फोड आले. त्यावेळेस समजलं की काय काय जोश आहे यार, काय काय पाहिजे आयुष्यात. म्हणजे आपण काहीच नाही आहे, मरणाची पापी लोक आहेत आपण आणि त्यांना वारकऱ्यांना तोड नाही. खरंच सॅल्यूट, इतकं इथून नमस्कार त्या लोकांना. आणि कधी आजहीपर्यंत मी कधी त्यांना दुखवलं नव्हतं, यापुढेही नाही दुखवणार. बट ते माझ्या नजरेत, मी बोलते ना देव, माझ्या नजरेत ते देवच आहेत. मी त्या गोष्टीला नाही हे करू शकत. चालणं या वयात त्या एनर्जीनी चालणं इझी नाही आहे ती गोष्ट. मेन म्हणजे विचारही नाही करू शकत आपण. माझी स्किन तुम्ही बघू शकता, टॅनिंग झाली एका दिवसात, इतकी टॅनिंग, स्किन जळते जळते उन्हाने. तिथे पाऊस नाही पडत जास्त, घाटावर पाऊस नाही पडत बोलतात. तर मी ते अनुभव घेतलाय, खूप भारी, खूप. वारीचा माहीत नाही पांडुरंगाची इच्छा होती का नाही, देवाची इच्छा असेल कदाचित, भले शूटच्या निमित्ताने का नसं, पण माझ्याकडून वारी घडली ही मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आता माहीत नाही का पुढच्या वर्षी काय, पण थोडाफार तरी एक्साइटमेंट माझ्या मनात असेलच. Special thanks for Aman, Aman आणि फोर एंजल प्रोडक्शनची विनाताई. विनाताई खरंच खूप thank you, कारण तू मला या सॉन्गसाठी सिलेक्ट केलं आणि पहिली गोष्ट मला तू कॅपेबल समजलं की तो कॅरेक्टर मी करू शकेन. Thank you, thank you so much. ही गोष्ट मी आयुष्यभर नाही विसरू शकत. तू मला इतकी मोठी संधी दिलीस आणि ती माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे. वारी वारकरींसोबत काम करणं आणि रिअल लाईफमध्ये. Thank you so much विनाताई, thank you so much Aman. आणि सॉन्ग आल्यावर प्लीज प्लीज शेअर करा, तुम्हाला कसं वाटतंय. आणि ही एक एक वारकऱ्यांची स्व रिअल अनुभव आहे, तर प्लीज गाईज शेअर करा आणि आयुष्यात एकदा तरी वारी करा.